नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाशिवरात्री पर्वावर घाटबोरी हल्दीघाट येथे अखंड श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावर सडक अर्जुनी तालुक्यातील घाटबोरी हल्दीघाट येथील श्री जयदुर्गा माता देवस्थानात अखंड श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी ते 2 मार्च 2025 पर्यंत करण्यात आले आहे. भागवताचार्य तथा श्रीराम कथावाचक श्री दुर्गापीठाधीश्वर श्री महंत 108 परमपूज्य स्वामी दिनेशानंदजी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून या भागवत सप्ताहाचे प्रवचन दिले जाणार आहे. सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दिनांक दुपारी 1 वाजता हनुमान मंदिरात घटस्थापना तर सायंकाळी 5 वाजता भागवत घटस्थापना करण्यात येईल. दिनांक 2 मार्च रोजी गोपालकाला व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून या गोपालकाल्याच्या कार्यक्रमाला खासदार प्रशांत पडोळे, आमदार राजकुमार बडोले, आमदार नाना पटोले, माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्यासह गोंदिया जिल्ह्यातील प्रमुख नेते, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या भागवत सप्ताहात अधिकाधिक संख्येने उपस्थित राहून प्रवचनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री जयदुर्गा माता देवस्थानाच्या वतीने करण्यात आले आहे.